सांगली जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते, पॅन्थरपासून रिपब्लिकन पक्षामध्ये कार्यरत असणारे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीच्या सरचिटणीसपदी निवड पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांनी सांगली येथे पत्रकार परिषदेत केली. जगन्नाथ ठोकळे हे गेले पस्तीस ते चाळीस वर्षे रिपब्लिकन पक्षामध्ये कार्यरत असून यापूर्वी त्यांनी सांगली जिल्हा अध्यक्ष तसेच पश्चिम महाराष्ट्र सचिव या पदावर काम केले आहे. यावेळी बोलताना रामदास आठवले म्हणाले की विवेक कांबळे यांच्या निधनानंतर सांगली जिल्ह्यामध्ये एक पोकळी निर्माण झाली होती. तसेच माझे जन्म जिल्हा असलेल्या सांगली जिल्ह्यातील अभ्यासू आहे, त्याला राज्य कार्यकारिणीवर काम करण्याची संधी देणे गरजेचे असल्याने एक अभ्यासू व प्रामाणिक नेतृत्व म्हणून जगन्नाथ ठोकळे यांची महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीवर सरचिटणीस या पदावर निवड करीत असल्याचे जाहीर केले. यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, राष्ट्रीय उपाध्यक्ष सुरेश बारशिंगे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, परशुराम वाडेकर, सांगली जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खरात, युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, रोजगार आघाडी जिल्हाध्यक्ष अरुणभाऊ आठवले, जिल्हा उपाध्यक्ष मनोज गाडे, सांगली शहर अध्यक्ष बापू ठोकळे, बापू सोनवणे, शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
जगन्नाथ ठोकळे आमचे इथले माजी नगरसेवक आहेत आणि आमचे सन्माननीय विवेक कांबळे हे आमचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष होते, पण छोट्याशा अपघातामध्ये त्यांचं निधन झालं आणि पक्षाचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं सध्या भैया कांबळे त्यांचा मुलगा तो जिल्हा युवा अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. तर या ठिकाणी जगन्नाथ ठोकळे जे आहे त्यांना महाराष्ट्र कमिटीवर एखादा माणूस सांगली जिल्ह्याचा स्टेटवर असला पाहिजे आणि मी सांगली जिल्ह्यात असूनही एखादा माणूस स्टेटवर नसणं हे काही बरोबर नाही आहे. त्यामुळं जगन्नाथ ठोकळे यांना सेक्रेटरी पदावर रिपब्लिकन पक्षाच्या महाराष्ट्र कमिटीवर त्यांना घेण्यात येत आहे. राजा सरवदे हे त्यांचं स्वागत करतायत आणि जगन्नाथ ठोकळे अभ्यासू नेते आहेत आणि कॉर्पोरेशनमध्ये चांगली भूमिका मांडलेली आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या प्रदेश सरचिटणीस म्हणून आज माझी निवड या ठिकाणी सांगलीमध्ये झालेल्या बैठकीत माननीय नामदार रामदास आठवले साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ सरवदे साहेब, राष्ट्रीय सचिव आदरणीय सुरेश बारशिंग साहेब, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आदरणीय वाघमारे साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज माझी निवड त्यांनी केली, त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आहे. भारतीय दलित पॅन्थर शाखाध्यक्ष ते प्रदेश सचिव या पद्धतीनं काम करण्याचं जे श्रेय मला या ठिकाणी द्यायचं आहे ते माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, सहकार्यांना द्यायचं आहे. त्यांच्यामुळं आज या परावर मी गेलेलो आहे. धन्यवाद.
श्वेतभैयाची काय निवड झाली?
श्वेतभैया आता सध्याला तर जिल्हा अध्यक्ष आहेत युवक आघाडीचे आणि त्यांचं देखील काम या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि भविष्यामध्ये त्यांच्या देखील कामाचे चीज करण्याच्या दृष्टिकोनातून आठवले साहेब या ठिकाणी प्रयत्नशील आहेत.